स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे प्रगती महाराष्ट्राची. कुणी सबस्क्रायबर केलं नसेल चॅनलला तर सबस्क्रायबर करायचं आहे. आणि आपण आज शिकणार आहोत AIच्या माध्यमातून जे काय आपण यूट्यूब चॅनल आहे कसं ओपन करणार आहोत. चला लवकरात लवकर चॅनलला सबस्क्रायबर कोणी केलं नसेल सबस्क्रायबर करायचं आहे, लाईक करायचं आहे आणि आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायचं आहे. आता नवीन व्हर्जन आलेलं आहे, आपण गुगल फ्लोच्या मदतीने गुगल AIने ना व्हिडिओ बनवायचं एकदम सोपं झालेलं आहे. AIने व्हिडिओ बनवायचं कसं झालेलं आहे माहिती का? गुगल आपण जे काही AIने व्हिडिओ बनवतो त्यासाठी आपल्याला जे काय लागणार आहे, त्यासाठी काय लागणार आहे आपल्याला, आपल्याकडे फक्त एक स्मार्टफोन असला पाहिजे. स्मार्टफोन असल्याच्या नंतर आपण 100% AIने व्हिडिओ बनवू शकतो. आपल्याकडे लॅपटॉपची गरज नाही, आपल्याला स्मार्टफोन असला तरी पण चालतंय. पण तुमच्याकडे लॅपटॉप असलं, कॉम्प्युटर असलं तर एकदम भारी आहे. त्याच्यावरती तुम्ही एकदम मस्त असे व्हिडिओ जनरेट करू शकता आणि अतिशय सुंदर असे <coughs> व्हिडिओ तुम्ही जनरेट करू शकता.
मला लय डोकं दुखतंय.
चला चला ओ मल्हारी मल्हारी, चला चला ओ मल्हारी.
होय हो?
चला पटापट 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 कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्रायबर करा. आणि जे काय आपण नवीन असताल तर कुठेतरी आपण फटाफट कमेंट केली पाहिजे. हर.
हे कोण आहे?